सकाळपासून घरातून बेपत्ता असणाऱ्या वृद्धाचा मृतदेह सांगलीतील काळ्या खणीत मिळून आला. स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीने मृतदेह पाण्यातून बाहेर काढला. हा मृतदेह सांगलीतील वडर गल्ली बाल हनुमान कॉलनी येथील पासष्ट वर्षीय वृद्ध तानाजी बाबू वडर यांचा असल्याचे त्यांच्या नातेवाईकांनी सांगितले. या घटनेची नोंद विश्रामबाग पोलीस ठाण्यात झाली आहे. प्रेमनगर येथील काळ्या खाणीत एका व्यक्तीचा मृतदेह तरंगत असताना स्थानिक नागरिकांना दिसून आला. स्थानिक नागरिकांनी याची माहिती विश्रामबाग पोलिसांनी स्पेशल रेस्क्यू फोर्सला दिली. काही वेळातच पोलीस आणि स्पेशल रेस्क्यू फोर्सचे जवान घटनास्थळी दाखल झाले. स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, सागर जाधव, ओंकार पात्रवट, महेश गव्हाणे, चेतन माळी आणि राजू मोरे यांनी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास मृतदेह खाणीतून बाहेर काढला. यावेळी मयताचे नातेवाईकांनी मयत हे तानाजी वडर यांचं असल्याचे ओळखले. सकाळी आठ वाजता मयत तानाजी वडर हे घरातून बाहेर गेले असल्याचे सांगितले. यानंतर स्पेशल रेस्क्यू फोर्सचे मृतदेह शासकीय रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी गेले हलवला. या घटनेची नोंद विश्रामबाग पोलीस ठाण्यात झाली असून पोलीस पुढील तपास करीत आहेत.